दिवस नकळे अंगी खेळे दैवत. गोविंदासनी गोविंद शेणी गोविंद त्या मनी बैसलास. आठवची नाठव गेले भावा भाव, झाला स्वयंमेव पांडुरंग. काय अवस्था आहे तुकोबारायांची. महाराजांनी म्हणावं मला पंढरपूरच्या विठोबाची चिंता आहे, आणि पत्नीनं म्हणावं मला तुमच्या पोटाची चिंता आहे. काय परमार्थ आहे त्यांच्या टोकाचा म्हणा. आणि इतक्या उच्च टोकाचा परमार्थ या संत महात्म्याचा, इतके उच्च टोकावरती गेलेत, देवाला शिव्या दिल्यात. पंढरपूरच्या विठ्यामुळे संसाराची राख रांगोळी झाली आहे. मालक पत्नीकडे लक्ष द्यायला तयार नाही, मालक मुलाकडे लक्ष द्यायला तयार नाही. देवाला शिव्या दिल्यात, पण भक्तीचं टोक इतकं उंच होतं, पायात मोडलेला काटा काढण्यासाठी पंढरपूरच्या विठोबालाच यावं लागलं. विठाला इतकं भक्तीचं टोक उंच होतं, इतकं उंच होतं, किती उंच. नाव घेतल्याबरोबर यम चळचळ कापतोय. किती उंच, किती उंच. चोखोबाराय गेले, चोखोबाराय गेल्यानंतर चोखोबारायच ओळखायला येणार नेमकं कोण आहे चोखोबाराय. भिंत पडली अंगावर, कोण आहे चोखोबाराय? देवाने सांगितलं, गेलेल्या प्रत्येक माणसाचं हाड घ्यायचं आणि कानाला लावायचं. ज्या हाडांमधून श्री विठ्ठल असा आवाज येईल ते हाड माझ्या चोखोबारायांचे. किती उंच असेल तो. संत जनाबाईच्या गोवऱ्या काय म्हणायच्या? काय ऐकू येत नाही मला. काय म्हणणे? विठ्ठल विठ्ठल म्हणायच्या, गौऱ्या म्हणायच्या. गौऱ्या काय गौऱ्या म्हणायच्या. आमची तोंड अख्ख कीर्तन संपुस्तर माणसं जी बसत येत. आबा बाबा बाबा बाबा, तोंडाव हावभाव नाही, तोंडाव इम्प्रेशन नाही, तोंडाव प्रसन्नता नाही. जस काय अख्ख्या लांबजेवाडीचं दुःख ह्याच्या एकट्याच्याच वाट्याला आले. जस काय सगळ्याला पैसे भेटले तर ह्याला एकट्यालाच पैसे भेटले नाहीत रोडचे. असे तोंड दलिंद्री करून बसत आहेत. मोबाईल बंद करा, अ काकू मोबाईल बंद करा. हा मोबाईल.